पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त गजराज कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ बेडग यांच्या वतीने निराधार महिलांना शिधाचे वाटप. बेडग वृत्त सविस्तर वृत्त असे की, आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ गणपती चौक बेडग व राजेंद्र सर सुभाषराव नागरगोजे युवा मंच यांच्या वतीने बेडग गावातील गोरगरीब वयोवृद्ध ज्या महिलांना रोज कामाला जाऊन दररोजचे पोट भरावे लागते अशा निराधार महिलांना शिदा वाटप व वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. यावेळी माननीय प्रकाश ढंग, सांगली जिल्हाध्यक्ष शहर, माननीय अशोक भाऊ ओमासे, माननीय अभिजित गौराजे मिरज उत्तर मंडल अध्यक्ष, माननीय बापूसो बुरसे, माननीय विष्णुपंत ओमासे, माननीय गौतम नागरगोजे, माननीय बंडू नागरगोजे, प्रकाश ओमासे, ज्ञानोबा खाडे, चंदू खाडे, सुधाकर कांबळे, सौ शुभांगी सूर्यवंशी, सौ भाग्यश्री खाडे, हनुमंत जाधव, अशोक हांगे, सुभाष ओमासे, संतोष खाडे, सुभाष वनवे, काशीनाथ नागरगोजे, तुकाराम वनवे इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. सदरील आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कार्यक्रमाचे आयोजन माननीय राजेंद्र सर सुभाषराव नागरगोजे यांनी केले होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Bedag.